पाहतोय गेल्या दोन दिवसापासून आणि म्हणून मला चिंता वाटते की शिवसेनेच्या उमेदवाराला जो लोकांचा पाठिंबा मिळतोय त्याच्यामध्ये कोणी मोडता घालण्याचा प्रयत्न करतोय का ते कोणी असतील प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष आय अंडरलाईन प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाला मदत करू इच्छिते का याच्यामध्ये तर ते होऊ नये आणि ते होऊ नये म्हणून आम्ही सावध आहोत जनतेतून नाराजी असं म्हणतात ना तर संजय काकांच्यावर जे नाराज आहेत विविध पक्षातील नेते त्या नेत्यांची मोठ बांधण्याचं कुठंतरी या दौऱ्यात दिसतोय कारण राजवडे असतील विलासराव जगताप असतील किंवा त्यांच्याविषयी नाराजी असलेल्या नेत्यांशी असं म्हणता येणार नाही मी माझ्या पक्षाचा म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा मी प्रचाराला इथे आलेलो म्हणजे यंत्रणा आमची किती सक्षम आहे काम करते इतर आमचे मित्र पक्ष काय करतायत अर्थात आपण म्हणतात त्यानुसार भाजपच्या खासदारांविरुद्ध इथे प्रचंड नाराजी आहे गेल्या दहा वर्षामध्ये या खासदाराने नक्की काय केलं असे प्रश्न लोक विचारत आहेत आणि सगळे या भागातले प्रमुख राजकीय बुढारी आहेत सर्व पक्षांचे आणि त्यांनाही प्रश्न पडलेले आहे पण त्यांच्या समोर एकच प्रश्न लढत एकास एक व्हावी आणि मग चमत्कार सांगलीमध्ये काय होतो ते पहा शरद पवारांनी असं भिवंडीचा उमेदवार हा मित्र पक्षांना विचारून केला नाही असं काँग्रेसचं म्हणणं असताना आम्ही सांगितलंय काँग्रेसला की भिवंडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच जिंकू शकते पवारांच्या वक्तव्यावर मला काहीच म्हणायचं नाही विशाल पाटलांनी पत्र आहे आपल्याला चिंकायचं आहे सर्वांनी हो पण कोणत्या पक्षातून लढणार आहे त्यांचं त्यांचं एक भाषण मी आता आज सकाळी कोणतरी मला ऐकवलं त्यांचे पायलट आहेत कोणीतरी एक आणि ते पायलट जिथे विमान नेतील तिथे मी जाईन आता ते विमान कुठे उतरवतात पाहावं लागेल ते विमान फक्त गुजरातच्या दिशेने जाऊ नये पायलट आम्हाला चिंता आहे पायलट पुन्हा सांगली दोन्ही जिल्ह्याचा विचार करून पायलट विमान उतरवतील असं वाटतंय नाही ना, अनेकदा विमान भरकटतात आणि गुजरातच्या दिशेने जातात नागपूर जवळ जवळपूर ते नाही गुजरातलाच उतरू शकत विमान भरत सभेमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की माझा पायलट हा विश्वजित कदम मला माहिती ज्या ठिकाणी ठीक आहे पायलटशी चर्चा करू पायलटला ट्रेनिंग देऊन येत पायलटले वरिष्ठांना काँग्रेसच्या वरिष्ठांनी सांगितले त्यांना ते वरिष्ठ त्या वरिष्ठांनी काल आमच्याशी रात्री चर्चा केली वरिष्ठांनी काल काँग्रेसच्या दिल्लीतल्या वरिष्ठांनी काल आमच्याशी सविस्तर चर्चा केली आहे आणि काय चर्चा झाली आम्हाला माहिती आहे आम्हीच चर्चा केली ठाण्याला श्रीकांत शिंदे उमेदवार जाहीर केलेले कुठे एकनाथ शिंदे यांनी आजपर्यंत लढत होणारच नाही तिथे शिवसेनेचा उमेदवार जिंकणार आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा उमेदवार ठाणे आणि कल्याण डोंबोली या दोन्ही मतदारसंघात जिंकतोय आहे कारण ती त्यांचीच बी टीम आहे ना बी टीम सी टीम हे कुठे ह्यांना कुठे अस्तित्व आहे जे आपला धनुष्यबाण वाचवू शकले नाही बाळासाहेब ठाकरेंचा जो चोरला आहे जो धनुष्यबाण सुद्धा भारतीय जनता पक्ष त्यांना वापरू देत नाही काही मतदारसंघामध्ये तुम्ही त्यांच्याकडनं का अपेक्षा करताय बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचं अस्तित्व भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातून खतम करायचं आहे धनुष्यबाण खतम करायचं आहे आणि तो त्यांनी करण्याची तयारी सुरू केली आहे कोकणसह अनेक मतदारसंघात चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष आम्ही धनुष्यबाणावर लढलो लोकांची श्रद्धा आहे धनुष्यबाणावर पण भारतीय जनता पक्षानं लोकांच्या मनातला हा धनुष्यबाण नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि तुमचे हे मिंदे शेपड घालून बसले शिंदे गटाला यश मिळेल या लोकसभा निवडणुकीत अजिबात नाही किती जागा समाधान मानतील मला माहित नाही त्यांनी किती जागा जाहीर केल्या देवेंद्र असं टीका केलेली आहे की महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात मोठे सरकार म्हणजे महाविकास आघाडी सरकार आहे उद्धव ठाकरे सारखे मित्र फक्त काँग्रेस सोबत गेले असते गे आताची लढाई मोदी सगळे आमच्यातले वसुलीवाले लोक भाजपनं त्यांच्या पक्षात घेतले त्यांचं म्हणणं बरोबर आहे आमच्या पक्षात किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जे वसुली रॅकेट चालवत होते ते सगळे वसुली रॅकेटियर्स भाजपनं त्यांच्या पक्षात घेऊन मोठं वसुली रॅकेट सुरू केलेलं आहे त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आमचा पक्ष स्वच्छ झाला देशभरातले सगळे वसुली रॅकेटर्स त्यात ई डी आणि सीबीआय हे सगळे भाजपचे लोक आहेत आठ हजार कोटी रुपये भाजपच्या निधीमध्ये जे जमा झाले हे या वसुली रॅकेटमधून जमा झाले देवेंद्र फडणवीस यांच्यावर उपचाराची गरज आहे जर उपचार नागपूरला होत नसतील तर ठाण्यात करू किंवा मुंबईत करू आणि हे वसुली रॅकेट किती मोठं आहे भाजपमधलं हे वाटल्यास त्यांनी जे त्यांचे वसुली रॅकेटचे त्यांचे जे मार्गदर्शक आहेत किरीट सोमाया कर करत होते आणि म्हणून त्यांना भाजपने घेतलं आपल्याकडे कारण भाजपला वसुली रॅकेटची फार गरज असते हे आता कळलं की मोठं वसुली रॅकेट चालवत होते आमच्याकडे बसून आणि म्हणून भारतीय जनता पक्षानं त्या क्वालिफिकेशनवर त्यांना आपल्या पक्षात घेतलेला आहे बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार सांगणार नाहीये मोदी विरुद्ध महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे शरद पवार असा सामना आहे महाराष्ट्रामध्ये हाच सामना होईल आणि महाराष्ट्रामध्ये मोदींचा पराभव होईल देवेंद्र फडणवीस कुठल्या तरी अंधारा गुहेत चाचपडत आहेत त्यांना अजून सत्य परिस्थिती माहीत नाही या महाराष्ट्रातली संजय राऊत यांनी विविध मुद्द्यांवरनं भाष्य केलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांच्यावर सुद्धा संजय राऊत यांनी या पत्रकार परिषदेमध्ये टीका केली आहे भाजपमध्ये मोठं वसुली रॅकेट आहे असं संजय राऊत यांनी यावेळी म्हटलेलं आहे भिवंडीमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी जिंकू शकते असं विधान सुद्धा यांनी केलेलं आहे सांगलीच्या जागेवरनं सुद्धा संजय राऊत यांनी विविध विषयांवरती विविध प्रश्नांवरती भाष्य केलेलं आहे सांगलीमधनं संजय राऊत यांची ही पत्रकार परिषद <गगगाँ>